पीक विम्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यासाठी ही खूप महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दोन हजार बावीस पासून पीक विमा आलेला नाही, तोच पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सव्वीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमधला पीक विमा, जो थकीत पीक विमा आहे, तो शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मागलच्या सरकारने दोन हजार बावीसचा पीक विमा दिलेला नाही, तोही पीक विमा आमचं सरकार देणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याचा पीक विमा काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही पीक विमा आलेला नाही. तोही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. ते म्हणाले की अगोदर पैसे मुंबईवरून कलेक्टरच्या खात्यात पाठवावं लागत होते, त्यानंतर कलेक्टर तहसीलदाराच्या खात्यात पाठवायचा आणि त्यानंतर तहसीलदार हा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करायचा. परंतु आता तसं न करता मुंबईवरूनच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचं धोरण आखलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या दहा दिवसामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे चार हजार देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. पीक विम्याचे हेक्टरी शेहेचाळीस हजार आणि नमो किसान योजनेचे चार हजार रुपये असे मिळून अठ्ठेचाळीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.